नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत The Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून Crone हे अतिशय शक्तिशाली आणि रहस्यमय कार्ड, याचा आपण सखोल अभ्यास करणार आहोत. तर चला बघूया. Wild Unknown Archetype डेकमधील Crone हे कार्ड शक्तिशाली आणि गूढ कार्ड आहे. Crone म्हणजे एक वृद्ध ज्ञानी स्त्री जिच्याकडे जगाचा गूढ अनुभव आहे. ती त्रिकाळ ज्ञानी, धैर्यवान आणि आत्मनिर्भर आहे. किम क्रान्सच्या डेकमध्ये Crone ही स्त्री शक्तीचा एक गूढ आणि शक्तिशाली पैलू दर्शवते, जो अनेकदा दुर्लक्षित किंवा भीतीदायक मानला जातो. Crone ही मेडन, मदर आणि Crone या स्त्री जीवनातील तीन टप्प्यांपैकी शेवटचा टप्पा दर्शवते. ती वृद्ध असूनही निर्बल नाही, तर ती अनुभवांनी समृद्ध, सखोल अंतर्दृष्टी असलेली आणि स्वयंपूर्ण आहे. ज्ञान आणि अंतर्ज्ञान. Crone ही अंतर्ज्ञान आणि गूढविद्या यांचे प्रतिनिधित्व करते. ती छायापक्षाशी म्हणजेच शॅडो वर्कशीही जुळवून घेते आणि भीतीच्याही पलीकडे बघते. Crone चे अस्तित्वच हे दर्शवते की तिच्या जीवनात प्रकाश आणि अंधाराच्या दोन्ही बाजूंना सामोरे जावे लागले आहे आणि तिने त्याचा स्वीकार केला आहे. ती कोणावरही अवलंबून नसलेली निर्भीड आणि सशक्त स्त्री आहे. तिला कोणत्याही समाज मान्यतेची गरज नाही. Crone नेहमी नवीन जीवनाच्या टप्प्यावर नेणारी वाट दाखवते. जुने संपवून नवीन सुरुवात करण्यासाठी Crone ही आवश्यक आहे. तर आता आपण बघणार आहोत या कार्डची प्रतिमा. त्यातील या कार्डमध्ये एक कावळा दाखवलेला आहे, जो परिवर्तन, अंतर्ज्ञान आणि गूढ ज्ञानाचे प्रतीक आहे. कावळा हा एका वृद्ध अनुभवी हातात आहे, जो शहाणपण आणि दीर्घ अनुभवाचे प्रतिनिधित्व करतो आणि त्यावर नियंत्रण ठेवण्याची क्षमता दर्शवतो. या कार्डमध्ये आपण बघू शकतो की ऑरेंज कलरचा पेंटॅकल दिसतोय आपल्याला, जो स्थिरता आणि भौतिक जगाशी असलेले नाते दर्शवतो. तो पृथ्वी तत्व आणि जडत्वाचे प्रतीक आहे. हे अनुभव आणि शहाणपणाची भेट दर्शवते. रंगसंगती, काळसर पार्श्वभूमी ही गूढ मृत्यू, पुनर्जन्म आणि जीवनाचे चक्र याचे प्रतीक आहे. निळसर छटा आध्यात्मिक जागरूकतेचे संकेत देतात. हे कार्ड पाहूनच आपल्याला कळते की या क्षणी तुमच्या आयुष्यात मोठे बदल घडत आहे, काहीतरी संपत आहे, काहीतरी नवीन सुरू होण्यास तयारी होत आहे.
पण हा प्रवास सहज नाही. यात आत्मपरीक्षण, अंतर्गत संघर्ष आणि जुने गाठी सोडण्याचा सल्ला दिलेला आहे. आता आपण बघणार आहोत या कार्डचे लाईट आणि शॅडो आस्पेक्ट्स, म्हणजेच अपराईट पोझिशनमध्ये आणि रिव्हर्स पोझिशनमध्ये हे कार्ड जेव्हा येतं तेव्हा त्याचा काय अर्थ होतो. जेव्हा तुम्ही डेकमधून कार्ड्स पसरवतात किंवा स्प्रेड करतात, शफल करतात आणि हे कार्ड अशा प्रकारे अपराईट येतं तेव्हा त्याला लाईट ॲस्पेक्ट म्हटलं जातं आणि ह्याचा पॉझिटिव्ह अर्थ असतो. जर हे कार्ड सरळ आले तर त्याचा काय अर्थ होतो? तुम्ही एका मोठ्या जीवन परिवर्तनाच्या टप्प्यावर आहात. जुन्या गोष्टी संपल्या, आता नवीन सुरुवात करण्याची वेळ आलेली आहे. आत्मशक्ती आणि अंतर्ज्ञान जागृत होत आहे. निर्णय घेताना तुमच्या अनुभवी बाजूला ऐका. स्वतःच्या आध्यात्मिक मार्गावर पुढे जा. हा काळ थोडा गडद वाटू शकतो, कारण काही गोष्टी मागे सोडण्याची वेळ आली आहे. पण हे लक्षात ठेवा की बदलांशिवाय प्रगती होत नाही. आता आपण बघणार आहोत की या कार्डचा रिव्हर्स असल्यावर काय अर्थ होतो, म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट आपण बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, शफल करता आणि कार्ड उलटे निघते तेव्हा त्याचा अर्थ पूर्ण बदलून जातो. तर काय दर्शवतं हे कार्ड जेव्हा ते रिव्हर्स्ड येतं? बदलांना नकार देणे किंवा भीतीमुळे मागे अडकून राहणे, आत्मपरीक्षण न करता जुन्या पद्धतींना चिकटून राहणे, स्वतःच्या अंतर्ज्ञानावर विश्वास न ठेवणे, जुन्या दुःखांमध्ये अडकून राहणे आणि पुढे न जाता स्वतःला रोखून ठेवणे. तर आता आपण बघणार आहोत की या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे, काय कॉन्टेक्स्ट आहे. जर तुम्हाला हे कार्ड आले असेल तर आता तुमच्या आयुष्यात एक सखोल अंतर्गत प्रवास सुरू होत आहे. तुम्ही समाजाच्या नियमांपेक्षा स्वतःच्या आत्मशक्तीवर लक्ष केंद्रित करा. कोणी तुम्हाला वेगळ्या किंवा गूढ समजले तरी त्याकडे दुर्लक्ष करा. हे कार्ड तुम्हाला भूतकाळातील अंधार स्वीकारून प्रकाशाकडे वाटचाल करण्याचे संकेत देते. Crone तुम्हाला दाखवते की वास्तविक शक्ती ही बाहेरून मिळत नाही, तर ती आतच आहे. आपल्या अंतरात्म्याचे ऐका. बाह्य गोष्टींपेक्षा स्वतःच्या अंतर्गत आवाजावर विश्वास ठेवा. गूढता आणि गहिऱ्या शिकवणींचा अभ्यास करा. ध्यान, अंतर्ज्ञान आणि आध्यात्मिक साधना यामध्ये प्रगती करा. भीती सोडा आणि स्वतःच्या मार्गावर चला. Crone हे इतरांचे मत विचारत नाही, ती स्वतःच्या सत्तेवर जगते. या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो हे आता आपण बघणार आहोत. तर Crone हे कार्ड सशक्त स्त्रीत्व, गूढ ज्ञान, आत्मनिर्भरता आणि अंतर्ज्ञान यांचे प्रतीक आहे. जर तुम्ही स्वतःच्या शक्तीला जाणून घेण्याच्या टप्प्यावर असाल तर Crone तुम्हाला योग्य मार्ग दाखवते. Crone कार्ड तुम्हाला सांगते, तुमच्या आत एक प्रचंड शहाणपण आणि ताकद आहे. जीवनातील जुन्या गोष्टींना सोडा आणि नवीन सुरुवातींसाठी स्वतःला तयार करा. बदल कधीही सोपे नसतात, पण ते आवश्यक असतात. भीतीच्या पलीकडे जा, तुमच्यातील गूढ शक्ती स्वीकारा आणि स्वतःचा मार्ग तयार करा.
जर तुम्हाला हे विश्लेषण आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि हे कार्ड तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या कोणत्या जीवन घडामोडींची आठवण करून देते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.